नमस्कार मित्रांनो, karamnuk katta या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. ह्या आठवड्यात रिलीज झालेल्या चित्रपटांपैकी शैतान या बॉलिवूड चित्रपटाची जोरदार चर्चा पाहायला मिळत आहे. शैतान या चित्रपटाचा टीजर प्रेक्षकांच्या समोर आला तेव्हा आगळे वेगळे कथानक पाहून अनेकांनी चित्रपट पाहण्याची उत्सुकता दाखवली. अजय देवगण, ज्योतिका आणि आर माधवन यासारख्या तगड्या कलाकारांना चित्रपटात महत्त्वपूर्ण भूमिकेत पाहायला मिळत आहे. एकाच फार्महाऊसमध्ये चित्रपटाचे कथानक दडलेले आहे. आर माधवन प्रथमच एका वेगळ्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या समोर आला आहे. हळूहळू पुढे साकारणारे भयभीत करणारे कथानक क्षणोक्षणी तुमची उत्कंठा वाढवण्याचा प्रयत्न करतात. शैतान हा वाश नावाच्या गाजलेल्या गुजराती चित्रपटाचा हिंदी रिमेक असल्याचे बोलले जाते. जिओ स्टुडिओ प्रस्तुत अजय देवगण फिल्म्स आणि पॅनोरमा स्टुडिओज इंटरनॅशनल मार्फत चित्रपटाला देवीश्री प्रसाद यांनी संगीत दिले आहे. ॲनिमल चित्रपटापासून बॉलिवूड चित्रपटांना बॉयकॉट करण्याचे प्रमाण थोड्या प्रमाणात कमी झालेले आहे. शैतान चित्रपटाचा टीजर पाहूनच लोक आर माधवनसाठी थिएटरमध्ये गर्दी करू लागले आहेत. आठ मार्च रोजी शैतान चित्रपट थिएटरमध्ये प्रदर्शित झाला. पहिल्याच दिवशी या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर तब्बल चौदा पॉईंट सतरा कोटीचा गल्ला जमवला. काल शनिवारी चित्रपटाला तुफान प्रतिसाद मिळालेला पाहून मध्यरात्री शो लावण्यात यावा अशी प्रेक्षकांनी मागणी केली. प्रेक्षकांच्या इच्छेखातर मुंबईत रात्री अकरा पंचावन्न वाजता मध्यरात्रीचा शो लावण्यात आला. चित्रपट समीक्षक तरण आदर्श यांनी स्वतः या गोष्टीचा पाठपुरावा केलेला आहे. काल चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई करून दोन दिवसात हा आकडा तेहतीस कोटींवर नेऊन पोहोचवला आहे. तर आज सकाळच्या शोमध्ये चित्रपटाने दोन कोटींचा गल्ला जमवल्याचे समोर आले आहे. त्यामुळे एका आठवड्यात हा चित्रपट शंभर कोटींचा टप्पा नक्कीच गाठेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.